बोल.
पंढरपूरमध्ये तुळशी अर्चना पूजेच्या वेळेस 35 कुटुंब त्या ठिकाणी त्या पूजेला बसले असताना त्यातली 34 कुटुंब marathi होती. तरी देखील संबंधित पुजाऱ्याने संपूर्ण पूजा ही हिंदीतून सांगितली. मस्तवालपणे त्या ठिकाणी मस्ती करून त्यांनी marathi माणसाचा त्या ठिकाणी अपमान केला आहे. marathi भाविक त्या ठिकाणी सगळेजण मराठीतूनच पूजा सांगा अशी मागणी करत असताना देखील जाणून बुजून पुजाऱ्याने मस्तवालपणे हिंदीतून संपूर्ण पूजा सांगितली. त्यामुळे या ठिकाणी मंदिर समितीकडे मी अशी मागणी करतो की ताबडतोब त्या पुजाऱ्याची हकालपट्टी करावी आणि यापुढच्या सर्व पूजा या मराठीतूनच झाल्या पाहिजेत. आणि हा सर्व प्रकार येत्या 2 दिवसामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या कानावर देखील घालणार आहे. आणि या 2 दिवसामध्ये त्या पुजाऱ्याला मंदिर समितीने जर बाजूला नाही केलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी आम्हाला मंदिर समितीच्या विरोधात तीव्र आंदोलन करावं लागेल.
CCTV फुटेजची काही मागणी आहे?
तर निश्चितपणे या ठिकाणी मंदिर समितीचं जर काय म्हणणं असेल तर त्या ठिकाणची त्या दिवशीची सर्व CCTV footage मंदिर समितीने आम्हाला द्यावी. त्यामुळे नक्की काय झालंय हे मंदिर समितीला कळेल, जनतेलाही कळेल आणि आम्हालाही कळेल.
नमस्कार, रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मंदिरामध्ये तुळशी अर्चन पूजा या सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी अशा 3 वेळेस होत असतात. या तुळशी अर्चन पूजेच्या वेळेस जे काही आपण मंत्रपठण करत असतो, स्तोत्र असतात, ते सर्व संस्कृत भाषेतून असतात. सुरुवातीला आपण आचमन करतो, त्यानंतर संकल्प पूजा करतो, त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मातेचं स्मरण आणि त्यानंतर विष्णू सहस्रनाम म्हणत असतो. हे सर्व जे काही करत असतो आपण ते संस्कृत या भाषेतून करत असतो. परंतु तुळशी पूजा सुरू होण्यापूर्वी जी आपण या सर्व गोष्टीची माहिती देत असतो ती आपण प्राधान्याने मराठीतून देत असतो. परंतु जी आता तक्रार प्राप्त झालेली आहे, 9 ऑगस्ट रोजी हिंदीतून पूजा घातल्याची जी तक्रार आहे, तर हिंदीतून कुठलीही पूजा होत नाही. पूजा ह्या सर्व marathi आणि संस्कृत या भाषेतूनच होतात. परंतु फक्त जी माहिती सांगितली जाते ती प्राधान्याने marathi आणि त्यानंतर जर समजलं नाही कुणाला, परभाषिक परप्रांतीय जर भाविक असतील तर त्यांना हिंदी भाषेतून आपण त्या ठिकाणी माहिती सांगत असतो. तर निश्चितच त्यांनी केलेली तक्रार सुद्धा मंदिर समितीने गांभीर्याने घेतलेली आहे. मंदिरामध्ये हे पांडुरंग, भगवान पांडुरंग हे महाराष्ट्राचं दैवत आहे आणि या ठिकाणी प्राधान्याने मराठीचाच वापर केला जातो. परंतु पंढरपूरचे भाविक हे परराज्यातून, दुसऱ्या देशातून सुद्धा येत असतात, त्यामुळे त्यांना समजेल त्या भाषेत सुद्धा आपण माहिती देत असतो. निश्चितच या घटनेची मंदिरे समितीने गांभीर्याने दखल घेतलेली आहे.